भीम. ही घटना तेव्हाची आहे जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायदेमंत्री असतात. कायदेमंत्री असता वेळेस त्यांच्या समाजातला, दलित समाजातला एक विद्यार्थी कलेक्टर होतो, जिल्हाधिकारी होऊन जातो. त्यावेळेस बाबासाहेबांना अभिमान वाटतो, गर्व वाटतो की माझ्या समाजातला कोणीतरी एक कलेक्टर झाला आहे. त्यावेळेस बाबासाहेब त्या जिल्हाधिकाऱ्याला सांगावा धाडतात आणि बोलवून घेतात. त्यानंतर जो जिल्हाधिकारी झालेला व्यक्ती आहे, जो मुलगा आहे, तो हा विचार करतो, यांनी मला कशाला बोलवलं असेल, यांनी यासाठी तरी नसेल बोलवलं की पैसा घ्यायचा असेल माझ्याकडून, काहीतरी चंदा हवा असेल यांना, त्यामुळे तर नसेल बोलवलं. त्याच्यात अशा असंख्य शंका होत्या मनात. त्यावेळेस नंतर हा संदेश जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यालयातून त्याच्याकडे जातो, नंतर तो बाबासाहेबांकडे आजच्या नवी दिल्लीमध्ये बाबासाहेबांचं तिथे घर होतं आणि बाबासाहेब वृत्तपत्र वाचत बसले होते. त्यावेळेस तो जिल्हाधिकारी बाबासाहेबांना भेटायला जातो. बाबासाहेब पेपर वाचता वेळेस त्याची नजर त्या मुलाकडे जाते आणि त्याचं स्वागत करतात, अभिनंदन करतात आणि प्राऊड फीलही करतात की माझ्या समाजातला व्यक्ती आज जिल्हाधिकारी झालाय. बाबासाहेब त्याला एवढंच म्हणतात की तुझ्या वस्तीतून आलाय, तुझ्या समाजातून आलाय, तुझ्या झोपडपट्टीमधून आलाय, तेथून आठवड्यातून एक वेळेस, महिन्यातून एक दोन वेळेस तिथून तुझ्या लाल दिव्याच्या गाडीमधून तू चक्कर मारून ये, असं म्हणताना नंतर बाबासाहेब पेपर वाचायला बसले. नंतर तो मुलगा तिथे स्तब्ध उभा राहतो, तो काहीच बोलत नाही, शांत उभा राहतो. नंतर बाबासाहेबांची नजर जाते, अर्धा एक तासानंतर त्याच्याकडे नजर जाते. बाबासाहेब विचारतात, का रे तू का थांबलायस? त्याच्या मनात असं होतं की बाबासाहेबांनी काहीतरी मागितलंय आपल्याला, असं म्हणजे नाही का चंदा वगैरे पैसा असतो ते मागतील, त्यासाठी थांबला असेल, तो थांबला होता. बाबासाहेबांनी त्याच्या मनातलं ओळखलं आणि त्याला सांगितलं, मी असं का बोललो असेल की तू त्या झोपडपट्टीतून, गोरगरीब वस्तीतून तुझी गाडी, तुझी जी लाल दिव्याची गाडी आहे तिच्यातून चक्कर मारू नये. याच्या मागं डॉक्टर बाबासाहेबांचा हेतू काय होता हे त्याला समजलंच नाही. नंतर बाबासाहेब असं म्हणतात, तू जेव्हा तुझी लाल दिव्याची गाडी त्या झोपडपट्टीतून नेशील, गोरगरिबांच्या वस्तीतून नेशील, तेव्हा शेण थापणारी जी बाई असेल, जी स्त्री असेल, ती शेण थापता थापता तुझ्याकडे बघेल. एखादी स्त्री कपडे धुत असेल तर ती कपडे धुता धुता तुझ्याकडे बघेल. एखादी स्त्री झाडू मारत असेल तर ती झाडू मारता मारता तुझ्याकडे बघेल आणि म्हणेल की अरे, हा आजकालचा मुलगा ह्या वस्तीमध्ये राहत होता आणि आज लाल दिव्याच्या गाडीत फिरतोय, जिल्हाधिकारी झालाय. असं असताना माझाही मुलगा का नाही जिल्हाधिकारी होऊ शकत? माझाही मुलगा का नाही उच्च विभूषित अधिकारी होऊ शकत? माझाही मुलगा शिक्षण घेऊन असा मोठा होऊ शकतो. हे मोटिवेशन, हे प्रोत्साहन त्या समाजात जावं, एक संदेश त्या समाजात जावा, यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असंच सांगतात. त्यावेळेस त्याचे डोळे उघडतात आणि तो बाबासाहेबांना वंदन करून त्यांच्या पाया पडून तो निघून निघून जातो. बरं, आज मला सांगा, आजची परिस्थिती तशी आहे का? आज आपल्या समाजात अनेक जिल्हाधिकारी होतात, कलेक्टर होतात, सर्व मोठमोठ्या पदावर जातात. कधी आपल्या गावाकडं वळून पाहतात का? कधी आपल्या समाजातल्या शोषित वंचित घटकांकडे ते बघतात का? तर नाही. बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की तुम्ही तुमच्या जीवनातला 4-5% का होईना तुम्ही समाजाला दिलं पाहिजे. ज्या तुम्ही समाजातून येता त्या समाजाचं तुम्हाला काहीतरी देणं आहे. त्यामुळे आपण बाबासाहेबांनी दिलेल्या उपकाराची आपण जाणीव ठेवली पाहिजे आणि जे मोठमोठ्या पदावर गेलेत, मोठमोठे अधिकारी झालेत, त्यांनी याचा गैरवापर करून आपल्या समाजाची दिशाभूल करू नये आणि आपल्या समाजाला चांगल्या ठिकाणी कसं नेता येईल, आपल्या जीवनात आपण एकतरी असा विद्यार्थी किंवा मुलगा तो चांगला घडावा आपल्या समाजातला, यासाठी सगळ्यांनी प्रयत्नशील राहिले पाहिजे. एवढंच बोलतो, धन्यवाद.